हाय, मी अवधूत पंके. आज माझ्या परीक्षा संपलेल्या आहेत आणि आजपासून मला उन्हाळा सुट्टी लागलेली आहे. सुट्टी म्हणजे काय? आनंदच आनंद. आनंद म्हणजे काय? सायकल खेळणे, पोहणे, मामाच्या गावाला जाणे, आंबे खाणे इत्यादी खूप खूप. आमचे बाबा सांगतात, तेही लहान असताना मामाच्या गावाला जाऊन आंबे खात होते, मजा करत होते. मामाच्या गावच्या आठवणी सांगण्यात ते खूप खूप दंग होतात आणि त्यांच्या आठवणीतले दिवस आज आपल्याला जगायला मिळतात मित्रांनो, आणि सर्वांनी ते जगलंच पाहिजे. म्हणून मी सुद्धा ह्या उन्हाळ्यासाठी खूप खूप काय ठरवलेले आहे. पण उन्हाळा, या उन्हाळ्याकडे लक्ष द्यायचं. आपल्याकडे ऊन खूप असतं, आपल्याला खेळण्याच्या नादात उन्हाची तीव्रता जाणवतच नाही. कोणाला उन्हाळा लागते, कोणाला कोण आजारी पडतं, कोणाला उष्माघात होतो, कोण चक्कर येऊन पडतं. हे ही उन्हाने केलेली इमानदारीची कामं. परंतु आपण ह्या उन्हाला त्याचं काम करू द्यायचं नाही. आपण आपली खबरदारी घ्यायची, या उन्हाला हरवायचं, आपल्यावर कुरघोडे करू द्यायची नाही. म्हणजे काय करायचं? म्हणजे लॉकडाऊन, जसं कोरोनामध्ये आम्ही केलं. जे काही खेळ खेळायचे ते दहाच्या आतच खेळायचे. एकदा का दहा वाजता घरात आलं, लिखाण, वाचन, अभ्यास करायचा आणि पाच वाजताच बाहेर पडायचं. मग ऊन आपोआप पळून जाईल आणि त्याची ना आमची भेटच होणार नाही आणि आम्ही आजारी पडणार नाही. झालं का नाही उन्हापासून रक्षण? मग मित्रांनो, आलं ना लक्षात उन्हाळ्यापासून कसं संरक्षण करायचं? Thank you. काळजी घ्या. भेटूया पुढच्या वर्षी शाळेत. नमस्कार.